नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण काहीतरी वेगळी रेसिपी बनवणार आहोत आणि ती पण झटकेपट झाली पाहिजे, नाश्त्यासाठी आहे, चमचमीत आहे आणि पटकन होणारी सुद्धा आहे. तर त्यासाठी फक्त आपल्याला लागणार आहे चटण्या. तर ऑलरेडी आपण चटण्यांचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो पहिले बघा, कारण त्याच्याशिवाय ही रेसिपी होऊ शकत नाही. पण जर चटण्या रेडी असतील तर ही रेसिपी अगदी पाच मिनिटांमध्ये ते दहा मिनिटांमध्ये पूर्ण होते. खाताना अगदी चविष्ट, मस्त आणि हा एक चाटचाच प्रकार आहे. सो मस्त असा हा व्हिडिओ असणार आहे, काहीतरी युनिक आणि नवीन असणार आहे. सो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे की हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. सर्वात पहिले आपण चटण्यांची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. त्याच्यानंतर आपण रगडा पॅटीससुद्धा पोस्ट केलेला आहे. सो त्या व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि चटण्या जर करून ठेवलेल्या असतील तर ही पटकन होणारी व्हिडिओ आहे. सो चला, नाव सांगते मी, पण नाव सांगण्यापेक्षा माझ्या मते करूनच दाखवते. चला तर करायला घेऊया आपण मस्त चमचमीत असं एक चाटचा प्रकार. सो हे मी घेतलेले आहे जिरा बटर, जे तुम्ही बघू शकता की छोट्या साईजमध्ये आहेत. असे मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या साईजमध्ये सुद्धा भेटतात, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हते. सो माझ्याकडे छोटा जिरा बटर आम्ही खातो तर ते अवेलेबल होते. तर त्याच्यावर मी ह्याच्यापासून बनवणार आहे मस्त असं चाट रेसिपी, झटकेपट होणारी आहे. तर चला तयारीला लागूया. सर्वात प्रथम आपल्याला ह्या ज्या चटण्या मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या होत्या तर त्या आत्ता म्हणजे बनवायच्या जवळजवळ एक तास अगोदर मी बाहेर काढून ठेवते, म्हणजे जरा नॉर्मल खूप थंड लागणार नाही. तर सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचे आहेत जिरा बटर आणि हे मी भिजत ठेवले, हे ताक घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे, पण ताक हे थंड असल्यामुळे ते पटकन भिजत नाहीत. तर मग अशा वेळेस काय करायचं की गरम पाणी याच्यामध्ये वरतून तुम्ही टाकू शकता. गरम पाणी टाकल्यानंतर थोड्या वेळातच बघा बटर असे पूर्ण फुलतात व्यवस्थित. तर जर खालच्या साईडला वगैरे जर झालेलं नसेल त्याला थोडंसं फिरवून घ्यायचं हाताने अलगच. आणि आपण आता हे एक साईडला ठेवले आहेत, बाकीची तयारी करून घेऊया. तर सर्वात पहिले आपल्याला लागणार आहे दहीवडा. तर दहीवड्यासाठी लागणार आहे आपल्याला दही. सो हा व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे, अगदी स्मूथ असं एक ग्रेव्ही त्याची तयार करायची आहे. आणि नंतर मग हे बघा जिरा बटर आता हे फुललेले आहेत, तर ह्याला जर जास्त खूप पाणी असेल तर हे अशा प्रकारे काढू शकता. अदरवाईज मीडियम असं जर ताक त्याच्यामध्ये असेल तर ते तसेच मी घेतलेले आहेत सगळे, याला म्हणजे निपवून घेतलेलं नाही. दही टाकायचे भरपूर, त्याच्यावर टाकायची आपल्याला मिरची पावडर स्प्रिंकल करायचे, नंतर टाकायची आपल्याला जिरा पावडर, तीसुद्धा अशी चिमटीमध्ये घेऊनच आपल्याला स्प्रिंकल करायची आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी धणा पावडरसुद्धा टाकणार आहोत वरती.
आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चाट मसाला. सो चाट मसाल्याने सुद्धा एक छान टेस्ट आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. ही आपली गोड चटणी आहे खजूर आणि चिंचेची, ज्याची रेसिपी ऑलरेडी अपलोड आहे आपल्या चॅनलवरती, तर तीसुद्धा भरपूर अशी टाकायची मस्त. आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला टाकायची ग्रीन चटणी. ही जी ग्रीन चटणी आहे ही पुदिना, मिरची, कोथिंबीर याची चटणी आहे, थोडीशी तिखट आहे. सो तिखटपणासाठी आपण ही वापरलेली आहे. याचीसुद्धा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहे. तिन्ही चटण्यांची व्हिडिओ आपली अपलोड आहे, ती नक्की बघा. आधी चटण्या करून ठेवा आणि मग रेसिपीज तुम्ही वेगवेगळ्या भेळ वगैरे हे सगळं काही बनवू शकता झटकेपट. वरतून मस्त तिन्ही चटण्या टाकल्यानंतर आपण टाकायचे शेव. सो आपली डिश झालेली आहे रेडी. मस्त दहीवडे तयार झालेले आहेत आणि खूप छान लागतात. आणि करून बघा नक्की आणि कमेंट करून सांगा की रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गार्गी.
Thank you.